नवापूर इथं धरणग्रस्त उमेदवारांना नोकरी मिळावी आणि त्यांचा पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक, आदिवासी काँग्रेस समितीचे जिल्हाध्यक्ष आर सी गावित आणि शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. सन दोन हजार तीन पूर्वी धरणग्रस्त उमेदवारांची नाव नोंदणी करून ज्येष्ठतेनुसार त्यांना नोकऱ्या दिल्या जात होत्या. मात्र न्यायालयाच्या आदेशानंतर ही पद्धत बंद करण्यात आली. त्यानंतर खुल्या उमेदवारांबरोबर धरणग्रस्त उमेदवारांना परीक्षा देऊन पाच टक्के आरक्षित जागांवर संधी दिली जाते. मात्र अनेक ठिकाणी या आरक्षणाचा लाभ मिळत नसल्याची तक्रार आहे. मुख्यमंत्र्यांनी प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याचं आश्वासन दिलं असलं तरी अद्याप कार्यवाही झालेली नाही. तसेच धरणग्रस्त कुटुंब आर्थिक संकटात सापडले असून अशिक्षित किंवा अल्पशिक्षित उमेदवारांना स्पर्धा परीक्षेच्या अटी पूर्ण करणं शक्य नसल्यानं त्यांच्यासाठी थेट नोकरीची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. धरणग्रस्तांना नोकरीसह विविध शासकीय योजनांचा लाभ मिळावा, पुनर्वसन धोरणात सुधारणा करून त्यांना उदरनिर्वाहाचं साधन मिळावं, तसेच रोजगारासाठी विविध परवाने व अनुदाने द्यावीत अशा विविध मागण्यांचं निवेदन प्रशासनाला सादर करण्यात आलंय. Satpuda Express news Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.
धरणग्रस्त संघर्ष समिती नवापूरच्या वतीने आज जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देण्यात आलं. विषय असा आहे की या नवापूर तालुक्यामध्ये असंख्य धरणांचे बांधकाम झालेलं आहे आणि या असंख्य धरणे बांधकाम झाल्यामुळे आदिवासी आणि बिगर आदिवासी हे त्या जागेमधून विस्थापित झालेले आहेत. आणि या धरणग्रस्तांच्या बाबतीमध्ये शासनाचं जे धोरण होतं की जे ज्येष्ठता यादी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नोंदणी करण्यात येत होती आणि त्या पद्धतीने ज्येष्ठतेनुसार यादी सरकत जाऊन मग त्यांना नोकऱ्या मिळत होत्या. परंतु दोन हजार नऊला जो निर्णय झाला शासना कोर्टामध्ये आणि कोर्टा कोर्टाने जो निर्णय दिला की गुणवत्ता आणि स्पर्धा परीक्षेच्या द्वारे धरणग्रस्तांना सुद्धा नोकरीमध्ये जाता येईल म्हणून, आणि हा जो निर्णय आहे हा आम्ही कोर्टाचा सन्मान करतो, परंतु आदिवासी किंवा जे प्रकल्पग्रस्त आहेत, धरणग्रस्त आहेत त्यांच्यावर अन्याय करणारा हा निर्णय आहे. आणि म्हणून या विषयामध्ये विधान परिषदेमध्ये सन्माननीय या राज्याचे नेते एकनाथजी खडसे साहेब यांनी सविस्तरपणे सभागृहाला हा विषय जाण करून दिलेला आहे. म्हणजे आम्ही
हे धरणग्रस्ताच्या बाबतीत निवेदन दिलं, द्यायचं होतं ते दिलं. त्याच्यात असं आहे की धरणग्रस्त दाखला हा पुनर्वसन कार्यालयातून काढून त्याच कार्यालयात दुसऱ्या टेबलवर नोंदणी केली जात होती. त्या नोंदणीनुसार ज्येष्ठतेनुसार जी ज्येष्ठता आहे त्याला मुलाखत घेऊन नोकरीवर घेतले जात होते. तर असं एकदा असं झालं की दोन हजार तीनमध्ये एक ज्येष्ठता यादीनुसार आला आणि दुसरा उमेदवार त्याच जागेसाठी सरळ सेवा परीक्षा देऊन आला. तर महसूल विभागाने जो ज्येष्ठता यादीनुसार आला त्याला घेतलं, मग जो सरळ सेवा परीक्षेद्वारे आलं त्या त्याला न घेता याला घेतलं. मग तो कोर्टात गेला आणि मग कोर्टाने तर दुसऱ्या सरळ सेवेद्वारे आलेल्या उमेदवाराला घ्यायला सांगितलं. तेव्हापासून ही नावनोंदणी कर कलेक्टर कार्यालयात बंद झाली आणि असं सांगण्यात आलं की आत आता हे बंद करण्यात आले. याच्यानंतर प्रसारमाध्यमांद्वारे धरणग्रस्तांच्या पाच टक्के जागा ह्या जाहिरातीद्वारे देण्यात येईल. त्याच्यात जो मार्काने योग्य मार्काने पास होईल त्याला घेण्यात येईल.